सुनबाई, सुनबाई, अहो सुनबाई. रामरावांनी आपल्या सुनेला आवाज दिला. जेव्हा पाहावं तेव्हा अंथरुणावर पडलेल्या असतात. पडल्या पडल्या आवाज देत असतात. कामधंदा तर काही आहे नाही. जेव्हापासून फॅक्टरीमध्ये काम करताना हात कापला आहे तेव्हापासून माझं जीवन नको नको करून सोडलं आहे. फक्त बसल्या बसल्या सुनबाई सुनबाई ओरडत असतात. रामरावांनी परत आपल्या सुनेला आवाज दिला. सुनबाई, जरा एक ग्लास पाणी दे. सुनबाई तोंडातल्या तोंडात पुटपुटत म्हणाली, फक्त म्हणायला सून आहे, पण मला तर आपली मोलकरीण बनवून ठेवलं आहे. मोलकरणीला बदल्यात पैसे तरी मिळतात, परंतु मला काय मिळतं? संपूर्ण दिवसभर कधी हे कधी ते, माहीत नाही कधी सुटका होईल बिचारी. हो, देत देत म्हणत सुनबाई नखरे करत स्वयंपाकघरात गेली आणि एक ग्लास पाणी आणून जवळच असलेल्या स्टूलवर ठेवलं. हे घ्या पाणी. नाही, तुम्ही स्वतः उठून पण घेऊ शकत होते. एक हातच तर तुटला आहे, पाय तर अजूनही ठीक आहे. धडधाकट आहेत तुम्ही. सारखं सारखं मलाच त्रास देत असतात. रामराव काहीच न बोलता शांत बसून राहिले आणि नंतर ग्लासाकडे पाहत म्हणाले, सुनबाई, हा ग्लास तर खराब आहे. हे पाणी तर बघ सुनबाई. सुनबाई पाय आपटत बाहेर आली आणि स्वतःशीच बडबड करत म्हणाली, जेव्हा पाहावं तेव्हा प्रत्येक कामात काहीतरी दोषच काढत असतात. मला घरात इतरही बरीच कामं असतात. आता पाणी डोक्याच्या वरून जात आहे. आज काहीतरी निर्णय घ्यावाच लागेल. बिचारे रामराव पाण्याचा ग्लास तिथेच सोडून चहा विक्रेता श्यामच्या दुकानात जाऊन बसले. श्याम खूप चांगला आणि हुशार माणूस होता. जास्त शिकलेला नव्हता, पण बोलणं मात्र खूप समजूतदारपणाचं होतं. रामरावांना अस्वस्थ पाहून तो म्हणाला, काका, चहा घेणार का? रामरावांनी कुर्त्याच्या खिशात हात घातला तेव्हा खिसा पूर्ण रिकामा असल्याचे पाहून ते म्हणाले, श्याम बेटा, आज माझं मन नाही आहे. श्याम म्हणाला, काका, तुम्ही माझ्या वडिलांसारखे आहात. तुम्ही काळजी करू नका. मी पैशाविषयी नाही बोलत. मी तर स्वतःसाठी चहा बनवणार होतो. वाटलं तुमच्यासाठीही बनवावा. काही वेळात श्याम चहा घेऊन आला. हे घ्या काका, चहा प्या. रामराव म्हणाले, नाही बेटा, मला नको चहा, तू घे. काकांना उदास पाहून श्याम हसत म्हणाला, काका, मला सोबत म्हणून तर प्या. रामरावांनी चहा घेतला आणि चहाचा एक घोट घेत ते म्हणाले, विचार करू लागले की खूप दिवसांनी इतका चांगला चहा प्यायला मिळाला. सुनबाई तर माहीत नाही काय देते, चहा देते की पाणी. चहा पिता पिता रामरावांच्या डोळ्यांमध्ये अश्रू आले. डोळे पुसत ते म्हणाले, श्याम, तुझ्या चहाची चव अगदी तुझ्या काकूच्या हातच्या चहासारखी आहे. म्हणजे माझी पत्नी सावित्री, सावित्री असा चहा बनवत असे म्हणत त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. काका, तुम्ही आल्यापासून खूप उदास दिसत आहात. काय झालं आहे? रामराव म्हणाले, काही नाही रे, फक्त तुझ्यात काकूची आठवण आली.
एवढंच बोलून ते आपले दुःख लपवू लागले. श्याम म्हणाला, काहीतरी झालं आहे. पहिल्यापेक्षा पण खूप कमजोर झाला आहात तुम्ही. पहिलं जेव्हा फॅक्टरीत जायचे तेव्हा किती खुश राहायचे. काकू तर तेव्हा पण नव्हत्या. परंतु जेव्हापासून तुमचा डावा हात मशीनमध्ये कापला गेला आहे ना, तेव्हापासून तुम्ही खूपच उदास राहता. सांगा ना काका, काय झालं आहे? काय सांगू, पहिले मी पैसे कमवत होतो तेव्हा सगळं ठीक होतं. आता मी लाचार आहे आणि अपंगसुद्धा झालो आहे. आता माझ्या मुलाला आणि सुनेला मला घरी ठेवायला सुद्धा त्रास होत आहे. पैसा सर्वस्व आहे का? मी काहीच नाही. ज्याने आपल्या मुलाच्या आनंदासाठी दिवसरात्र मेहनत केली, आपल्या आनंदाची ही पर्वाही केली नाही. त्याला शिकवलं, त्याला इतकं सक्षम केलं की तो आज आपल्या पायावर उभा आहे. आईवडील आपल्या मुलांना वाढवतात, त्यांची प्रत्येक गरज पूर्ण करतात. मग मुलांना आईवडिलांचं ओझं का वाटतं? आता तूच सांग बेटा, मी कुठे जाऊ, काय करू? आयुष्य प्रत्येक क्षणी ओझं बनत चाललं आहे. श्याम बेटा, कुठे जाणार? काका, ते घर जितकं तुमचं आहे तितकं त्याचंही आहे. तुम्ही तुमच्या मेहनतीने बांधलं आहे. तुम्ही कुठेही जाणार नाही. जर कोणी केलं तर ते लोक जातील. रामराव म्हणाले, नाही बेटा, ती माझी मुलं आहेत. माझं सगळं त्यांचं तर आहे. हो बरोबर आहे, तुमच्यानंतर सगळं त्यांचं तर होईल, पण ही गोष्ट त्यांनाच का समजत नाही? श्याम म्हणाला, श्याम बेटा, मला पण घरात दिवस रात्र किचकिच करणं चांगलं वाटत नाही, पण मी काय करू? रामराव म्हणाले. श्याम म्हणाला, ठीक आहे काका, माझा एक मित्र आहे, मी त्याला तुमच्याकडे पाठवतो. ठीक आहे मग बेटा, असे म्हणून रामराव घराच्या दिशेने निघाले. रात्री जेवणाच्या वेळी सुनबाई आपला पती सोहमला म्हणाली, अहो ऐका ना, ही दररोजचीच किचकिच झाली आहे. आता मला सहन होत नाही. जेव्हा पाहावं तेव्हा काही ना काही बोलत राहतात. आता एक तर ते या घरात राहतील किंवा मी. विचार करा. सोहम म्हणाला, आता काय झालं का रोज रोज घरात क्लेश करता? सुखाने दोन घास पण खाऊ देत नाहीत. काय करू, वडील आहेत ते माझे, मला काहीच माहीत नाही. आता कान उघडून ऐका, एक दोन दिवसात त्यांची काहीतरी सोय करा, नाहीतर मी माझ्या माहेरी निघून जाईल. मग परत बोलू नका की सांगितलं नव्हतं. सुनबाई रागाने म्हणाली, ठीक आहे, मी काहीतरी विचार करतो. असे म्हणून सोहम बाहेर निघून गेला. सकाळ होताच रामराव श्यामकडे जातात. त्याला सांगतात की आता सहन होत नाही. रात्री तर सुनबाई हे सुद्धा म्हटली की एकतर ती घरात राहील नाही किंवा मी राहील. बेटा, आता तूच काहीतरी सांग ज्याने माझं घर तुटण्यापासून वाचू शकेल, नाहीतर मी स्वतःच वृद्धाश्रमात जातो. हो, हेच योग्य होईल. असे म्हणून रामराव घराकडे निघाले. मागे मागे श्याम पण आला. काका ऐका तर खरं. थांबा काका, पहिलं माझं ऐकून तरी घ्या. काका, माझ्याकडे एक उपाय आहे, बहुतेक तो काम करीन. त्या उपायाने काम केलं तर खूप चांगलं होईल. नंतर मग तुम्हाला जे योग्य वाटेल ते घर किंवा वृद्धाश्रम. रामरावांना म्हणाला, आता तुम्ही घरी जा, मी संध्याकाळी माझ्या मित्राला सोबत घेऊन येतो. रामराव उदास होऊन घरी निघून गेले. सुनेने रामरावांचे सामान उचलून बाहेर ठेवले होते आणि वाट पाहत उभी राहिलेली असते. थोड्या वेळाने सोहम एक रिक्षा घेऊन आला. तो आपल्या वडिलांना आवाज देऊ लागला. रामराव बाहेर आले आणि विचारलं, काय झालं, का झालं, का आवाज देतो? सोहम म्हणाला, बाबा आता तुम्ही आमच्यासोबत नाही राहू शकत. मी तुम्हाला वृद्धाश्रमात सोडत आहे आणि मी पण हे घर विकून दुसऱ्या शहरात राहायला जाईल. घर विकण्याची गोष्ट ऐकून रामरावांच्या डोळ्यांमध्ये अश्रू तरळले. पण काय करावं त्यांना काही समजत नव्हतं. त्यांच्या तोंडातून शब्द फुटत नव्हते. ते तसेच गुपचूप घराकडे पाहत उभे राहिले. दंडाला पकडून सोहम त्यांना रिक्षात बसवण्यासाठी जबरदस्ती करत होता. रामरावांचे थरथरते पाय पण इच्छा असूनही पुढे सरकत नव्हते. पण आज सोहमला ही त्यांच्यापासून सुटका हवी होती. त्यानंतर श्याम त्यांच्या एका मित्रासह तिथे पोचला. श्यामने वातावरणाचा अंदाज घेतला आणि त्याला समजलं की रामरावांना जबरदस्तीने कुठेतरी घेऊन जात आहे. श्याम मित्राच्या हातातून एक फाईल घेऊन रामरावांना दाखवत म्हणाला, हे बघा काका, यांनी तुमचे घर विकत घेतले आहे. ही आहेत कागदपत्रे. आणि सोहमने रामरावांना डोळ्यांनी इशारा केला. कागदपत्रे हातात घेऊन रामराव स्वतः रिक्षात बसायला गेले आणि श्यामला म्हणाले, ठीक आहे सोहम बेटा, मी कागदपत्रे घेऊन जातो. 2 दिवसांनी येऊन मी पुन्हा पैसे घेऊन जाईन. आता तर तुझ्या मित्राचं झालं आहे हे घर. हे ऐकून सोहम आणि त्याच्या पत्नीवर तर डोंगरच कोसळला. असं वाटलं की त्यांच्या पायाखालून कोणीतरी जमीनच ओढून घेतली आहे. अरे देवा, हे काय झालं? तुमच्या वडिलांनी तर घरच विकून टाकलं. आता आपण कुठे जाणार, कुठे राहणार? असे म्हणून सुनबाई मोठ्यामोठ्याने ओरडू लागली. सोहम पण विचार करू लागला की ज्या घरासाठी मी वडिलांना वृद्धाश्रमात सोडायला निघालो होतो तेच घर बाबांनी विकून टाकलं. आता कसं होणार? बाबा, तुम्ही न विचारताच घर विकून टाकलं, सांगितलं पण नाही. तुम्ही तर वृद्धाश्रमात जाल, पण आता आम्ही कुठे जाणार? विचार केला. आणि हे कधी? सोहम रागाने म्हणाला आणि रडू लागला. सोहमचे बोलणे ऐकून श्याम म्हणाला, तू तर स्वतःच त्यांना वृद्धाश्रमात सोडायला निघाला होतास, आता कशाचं रडायला येत आहे तुला? आणि वहिनी, तुम्हाला पण हेच हवं होतं ना की त्यांनी ह्या घरातून निघून जावं. तर आता ते जात आहेत, आता राहा आनंदात दोघे पण. 2 दिवसात घरी काम घर खाली करा. अगोदर तू त्यांना वृद्धाश्रमात घेऊन निघाला होतास, आता ते स्वतःहून जात आहेत. आता राहा. आनंदात श्यामने आपल्या वडिलांचे पाय धरले आणि रडू लागला. नाही बाबा, आम्ही तुम्हाला सोडून जाऊ नका. आम्हाला आमची चूक समजली आहे. आम्हाला माफ करा. परत असं होणार नाही. असे म्हणत तो त्यांच्याकडे क्षमा याचना करू लागला. आई वडील शेवटी आई वडीलच असतात. सोहमचा रडवेला चेहरा पाहून रामराव म्हणाले, आता तू सांग सोहम, मी कुठे जाऊ? आपल्या घरी की वृद्धाश्रमात? आणि दोघं पती पत्नी त्यांना आपल्या घरात घेऊन गेले. मित्रांनो, आपण नेहमी आपल्या आईवडिलांचा आदर करा पाहिजे. तेही ते तर आपलं कुटुंबच असतं. आईवडिलांना मुलांकडून फक्त त्यांची सोबत आणि त्यांचा थोडा वेळ पाहिजे असतो. त्यानंतर जे काही आहे ते सर्व आपलंच आहे. असं म्हणतात की घरातील चांगल्या किंवा वाईट वातावरणाचा सर्वात जास्त परिणाम हा लहान मुलांवर होत असतो आणि आपण आपल्या आईवडिलांसोबत जसं वागू तसंच आपली मुलंही आपल्याकडून शिकतील. त्यामुळे मोठ्या माणसांचा आदर करावा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.